नागपूर येथे आयटकच्या नेतृत्वात आज नागपूर विधानभवनावर आशा वर्कर, अंगणवाडी सेविका व शालेय पोषण आहार यांनी महामोर्चा केला. उपस्थित श्याम काळे, विनोद झोडगे, कैलास घरडे, अनिल देशमुख, गोंदियाचे आमदार कारेमोरे व इतर कार्यकर्ते उपस्थित होते.
वेळ मसाची येता जाता तुम्हीच त्यांच्या पाठी, जाता तुम्हीच त्यांच्या पाठी, जाता तुम्हीच त्यांच्या पाठी. अरे दोष कशाला कुणा, दोष कशाला कुणा, लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. आणि लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. गरिबासाठी झिजले ते ते दूर फेकले गेले, दूर फेकले गेले, दूर फेकले गेले. तुम्हास घातक असले पातक तुम्हीच येथे केले दादा, तुम्हीच येथे केले पातक, तुम्हीच येथे केले. करण वामन उना, करुण वामन उना, करुण वामन उना, करुण वामन उना, लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. लबाड लुच्च्या लुटणाऱ्याला निवडून देता पुन्हा. मन की बात नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. मन की बात नहीं चलेगी, नहीं चलेगी, नहीं चलेगी. हक की बात करनी होगी, करनी होगी, करनी होगी. जन की बात करनी होगी, करनी करनी होगी। मोदी देश को लूट रहा है, देश की जनता एक हो, एक हो, एक हो। देश की एकता टूट रही है, देश की जनता एक हो।
बनवा व्हिडिओ, पाठवा व्हिडिओ. आम्ही तुमच्या न्याय व हक्कासाठी लढा देऊ. ताज्या बातम्या व घडामोडींसाठी पाहत राहा फक्त Maharashtra लाईव्ह न्यूज. आजच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, कमेंट करा आणि हो, बेल आयकॉन दबायला विसरू नका. जय महाराष्ट्र.